मंत्रिमंडळातून भाजपाच्या या आमदारांचा होणार पत्ता कट, या नवीन आमदारांना मिळणार संधी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात महायुतीने दणदणीत विजय मिळवल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार याबाबत गेल्या चार दिवसापासून सस्पेन्स होता. अखेर काल काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी पत्रकार परिषदेत भाजपाचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे असं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाल्याचं देखील बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होतील आता जवळपास निश्चित झालं असून आजच्या बैठकीवर यावर शिक्कामोर्तब होणार आहे. एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री हाच फॉर्म्युला कायम राहणार आहे. त्यामुळे ajit pawar हे उपमुख्यमंत्री होतील, पण शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद घेतील की नाही याबाबत अजूनही स्पष्टोक्ती झाली नाही. मुख्यमंत्री पदासह देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातेही कायम राहण्याची शक्यता आहे. याशिवाय मंत्रिमंडळात भाजपाचे सर्वाधिक मंत्री असतील, कारण भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात काही नवीन आमदारांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक दिग्गजांच्या जागी तरुण आमदारांना मंत्रिमंडळात स्थान दिले जाईल अशी अपेक्षा आहे. गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, विजयकुमार गावित यांच्या बाबतीत भाजपाची सध्या वेट अँड वॉचची भूमिका आहे. आशिष शेलार यांना संधी मिळू शकते. रवींद्र चव्हाण, पंकजा मुंडे, नितेश राणे, गोपीचंद पडळकर यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.